एक फरमाईश म्हणून मी मला प्रमोद अंबाडकर यांना विनंती करतो की त्यांनी आपली कविता सादर करावी, एक कविता सादर करावी. जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया.
छोटीशी कविता म्हणजे मगाशी मी वराडी प्रेम कविता ऐकवली, पण एक वैचारिक कविता, अगदी पाच ओळीची कविता आहे जी फार व्हायरल झालेली आहे आणि इथून घेऊन आपण घरी जाताना काहीतरी एक विचार आपण आपल्यामध्ये घेऊन गेलो पाहिजे. तर कवितेचं शीर्षक आहे माणसाची कविता. मी छत्रपतींवर कविता लिहिली, त्यांनी मला फोन करून विचारलं तुम्ही मराठा आहे का? मी बाबासाहेबांवर कविता लिहिली, त्यांनी मला फोन करून विचारलं तुम्ही दलित आहे का? मी महात्मा फुल्यांवर कविता लिहिली, त्यांनी मला फोन करून विचारलं तुम्ही माळी आहे का? मी छत्रपतींवर कविता लिहिली, त्यांनी मला फोन करून विचारलं तुम्ही मराठा आहे का? मी बाबासाहेबांवर कविता लिहिली, त्यांनी मला फोन करून विचारलं तुम्ही दलित आहे का? मी महात्मा फुल्यांवर कविता लिहिली, त्यांनी मला फोन करून विचारलं तुम्ही माळी आहे का? मी माणसावर कविता लिहिली, मला फोनच आला नाही, मी वाट बघतोय. धन्यवाद.